खोपोलीत काँग्रेस पक्षातून प्रभाग क्रमांक तीन व प्रभाग अकरा मधून रेखाताई जाधव निवडणुकीच्या रिंगणात. खोपोली नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणुकीत येत्या काही दिवसातच जाहीर होईल. निवडणुकीचे प्रभाग आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले असल्याने राजकीय पक्ष प्रत्येक प्रभाग जिंकण्यासाठी उमेदवारांची निवड करत आहे. अशातच काँग्रेस पक्षाच्या खोपोली महिला शहर अध्यक्षा रेखाताई जाधव यांनी होणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन व प्रभाग क्रमांक अकरा मधून सर्वसाधारण उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. रेखाताई यांना राजकीय क्षेत्राचा गेली तीस वर्षापासून अधिक अनुभव आहे. त्यांनी अनेकदा निवडणूक लढवली असून अनेकांना लोकप्रतिनिधी बनवले आहेत. त्यांचा सर्व राजकीय मुख्य नेत्यांशी थेट संपर्क असल्याने त्यांची राजकीय क्षेत्रात मोठा दबदबा आहे. रेखाताई जाधव यांनी खोपोलीतील प्रभाग क्रमांक तीन मध्ये व अकरा मध्ये निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली, त्याचे कारण ही आहे. ताईंचे या दोन्ही प्रभागात जनतेसाठी खूप मोठे योगदान आहे. अनेक गरजू लोकांना, महिलांना मदत केली असून त्यांच्या सुखदुःखात मदतीला धावून जात असल्याने रेखाताई यांनी निवडणूक लढवली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. येणारी निवडणूक रेखाताई काँग्रेस पक्षातून निवडणूक लढवणार अशी चर्चा या दोन्ही मतदारसंघात सुरू आहे.